तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे बघू शकता 10 वाजलेले आहेत आणि दिसतंय 10 मिनटं कमी आहेत 10ला. आणि आम्ही नाश्ता करत आहोत. चहा वगैरे पिऊन झालेला आहे, लगेच आम्ही नाश्त्याला बसलो. तर नाश्त्याला बघा मिरची, बिस्किट पुडा चहात खाऊन ठेवलेला आहे बरं का, तो खायला नाही घेतला. आणि भाकरी, मिरची, शेंगदाण्याची चटणी होती, ती संपवली मी. म्हणजे अर्धा नाश्ता झालेला आहे. आमच्याकडं पोहे वगैरे असतात, आम्हाला एवढे आवडत नाहीत. आम्हाला सरासरी भाकरी आणि मिरची साधंच आवडतं खायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
तर तुम्ही बघू शकता पसारा वगैरे आम्ही भरलेला आहे. तर आम्ही आज रूम सोडून जात आहोत दुसरीकडे राहायला आणि खूप वाईट वाटतंय, कारण आपल्या ओळखी इथे झालेल्या आहेत, खूप दिवसापासून राहिलेलं असतं आणि प्लस दुकानदार आपली उधारी वगैरे असते तिथं चालू आणि दुसऱ्या जागेमध्ये रमायला थोडासा टाईमच लागतो. वाईट तर खूप वाटतंय, पण जायला तर लागते, कारण वेळ संपलेली आहे इथली. आणि तुम्ही बोलत असताना की कालचा ड्रेस घातलेला आहे, कारण पसारा वगैरे आवरायचा होता आणि कपडे घाण होतात म्हणून आंघोळ करून तो शर्ट घातलेला आहे मी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता एवढं काही मला व्हिडिओचं समजत नाही, तरी पण सुरू केलं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.